नमस्कार, Yogita home foods तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी बाहेर मिळते तशी फ्रेंच फ्राईज बनवणार आहोत. अगदी लहान मुलं आवडीने खातील अशी फ्रेंच फ्राईज आहे. तर साध्या सोप्या पद्धतीने बनवायला घेऊया. तर इथे बघा, मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. त्याचे साल काढून अशा प्रकारे फिंगरसारखे कट करून घेतलेले आहेत आणि हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता, आणि पाणी एकदम स्वच्छ असं दिसतंय आपलं. तर आता आपण पाणी गरम करायला ठेवूया. तर इथे बघा, गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर यामध्येच आपण मीठ टाकून घेऊया, थोडंसं, जास्त टाकायचं नाही, चवीनुसारच यामध्ये. तर इथे आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आपल्या पाण्याला अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर यामध्ये आपण आता धुवून घेतलेले बटाटे टाकून घेऊया. तर पाणी गरम झाल्यावरच आपल्याला यामध्ये बटाटे टाकून घ्यायचे आहेत. सर्व बटाटे यामध्ये टाकून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व बटाटे आपण पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि या बटाट्याला आपण सात ते आठ मिनिट उकळायला ठेवूया. तर इथं तुम्ही बघू शकताय पाण्याला अशी उकळी आलेली आहे आणि हे बटाटे खालून वर असे फिरवून घेऊया, जेणेकरून वरच्या बाजूने पण आपला बटाटा शिजेल. तर तुम्ही बघू शकता असं मस्त असं उकळी आलेली आहे पाण्याला. तर आपल्या बटाट्याचा कलर पण बदलत आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. असं पांढरट आपला इथं बटाटा दिसत आलेला आहे. तर अशा प्रकारे खालची बाजू वर आणि वरची बाजू आपण खाली करत आहोत आणि मस्त असा आपला बटाटा सात ते आठ मिनिट आपण शिजवून घेऊया. जास्त गाळ पण करायचं नाही बटाट्याला आपल्या इथं. तर इथे एक बटाटा काढून घेऊया आपण. तर तुम्ही बघू शकताय हा बटाटा तुटतोय. तर आपण गॅस बंद करूया आणि बटाटे आपण कॉटनच्या कपड्यावरती काढून घेऊया. तर इथं सुती कापड आतरलेला आहे, तुम्ही बघू शकताय, आणि यावरती आपण सर्व बटाटे काढून घेऊया, पाणी नितळवून घेऊया. तर अशा प्रकारे आपण चाळणीमध्ये बटाटे काढले होते आणि आता आपण कॉटनच्या कपड्यावरती हे बटाटे आपण एक आठ ते दहा मिनिट सुकवून घेऊया, जेणेकरून यातलं पाणी सर्व निघून जाईल. तर इथे सर्व बटाटे आपण काढून घेत आहोत आणि मस्त असे पसरवून घ्यायचं, जेणेकरून यातला ओलसरपणा निघून जाईल. तर फ्रेंच फ्राईज म्हणले की मुलं अगदी आवडीने खातात. बाहेर हे भरपूर महाग मिळतं, पण आपण हे घरामध्येच साध्या आणि सोप्या पद्धतीने अशा प्रकारे फ्रेंच फ्राईज बनवत आहोत. तर तुम्ही बघू शकता इथं आपण सर्व बटाटे पसरवून घेतलेले आहेत.
तर फॅनखाली थोडा वेळ ठेवायचा आणि एक आठ ते दहा मिनिट हे बटाटे सर्व सुकवून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता इथं आपले आठ ते दहा मिनिट झालेले आहेत, बरोबर दहा मिनिट झालेले आहेत इथं आणि यातलं पाणी सर्व सुकलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपला बटाटा आपण ताटामध्ये काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर यामध्ये आपल्याला तीन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकायचं आहे. तर इथं बघा तीन चमचे मी कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकलेलं आहे आणि हे पीठ सर्व असं आपण बटाट्याला लावून घेऊया. तर बटाटा सुकवूनच घ्यायचा आहे आपल्याला, त्यामध्ये थोडंसं पाणी राहिलं तर तो बटाटा चिकट होतो आणि आपली फ्रेंच फ्राईज नीट होत नाही. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपला बटाटा छान असा सुकलेला आहे आणि त्याला कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग किती मस्त बसलेलं आहे तुम्ही बघू शकताय. अजिबात इथं ओलसर झालेलं नाही, असं मस्त कोरडंच झालेलं आहे. तर आता आपण बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर हे फ्रेंच फ्राईज आपण तळायला घेऊया. तर इथं छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर जास्त वेळ पण लागत नाही आणि असं कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये इथं आपले फ्रेंच फ्राईज तयार होते. तर इथं अशा प्रकारे आपण सर्व लावून घेतलेलं आहे. तर आता आपण बटाटे तळायला घेऊया. तर इथं बघा आपलं तेल तापलेलं आहे. तर आपलं इथं तेल तापलेलं आहे. तर आता आपण एक एक करून हा बटाटा तेलात सोडून देणार आहोत. सर्व एकदम मिक्स करून टाकायचं नाही, नाहीतर ते चिटकून बसतात आणि एकमेकाला चिकटतात. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एक एक मी तेलामध्ये हा बटाटा सोडून घेत आहे. तर तेलाचा गॅस मध्यम करायचा, मंद आचेवर हे बटाटे फिंगर चिप्स तळून घ्यायचे. तर इथे बघा अशा प्रकारे मी हे बटाटे टाकून घेतलेले आहेत कॉर्नफ्लॉवर लावलेले. आणि एक खालची बाजू दोन मिनिट आपण मस्त असं फ्राय करून घ्यायचं, लगेच पलटायची गडबड करायचं नाही. दोन मिनिटांनी वरच्या बाजूने आपण परतवून घेऊया. तर इथं तुम्ही बघू शकता खालची बाजू अशी मस्त इथं फ्राय होत आलेली आहे, अजून काय आपण याला पलटलेलं नाही. तर आता तुम्ही बघू शकताय, तर इथं आपण हा बटाटा पलटून घेऊया. तर दिसायला पण किती मस्त दिसते तुम्ही बघू शकताय आणि एकदम असं सुटसुटीत इथं आपलं फ्रेंच फ्राईज तयार होत आलेला आहे. तर मंद आचेवर आपल्याला हे फ्रेंच फ्राईज सहा ते सात मिनिट तळून घ्यायचे आहेत. कलर पण किती मस्त आलेला आहे तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे आपण फ्रेंच फ्राईज तळून घेत आहोत.
तर इथे बघा आपले तेलातले बुडबुडे पण कमी झालेले आहेत, फेस कमी झालेला आहे आणि फ्रेंच फ्राईज आणि बटाटा मस्त असं दिसतोय तळून. तर इथं आपलं मस्त असं फ्रेंच फ्राईज तळलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारे बाकीचे फ्रेंच फ्राईज आपण तळून घेऊया. चवीला पण एकदम छान आणि मस्त लागतं. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते तिथं आपलं फ्रेंच फ्राईज. तर इथे बघा राहिलेले पण फ्रेंच फ्राईज आपण अशा प्रकारे तळून घेऊया. तर तेलामध्ये टाकलेलं आहे, पटकन असं पलटायची गडबड करायची नाही. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बुडबुडे आलेले आहेत तेलाचे. खालची बाजू एक दोन मिनिट फ्राय झाली की मग वरच्या बाजूने आपण पलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता तेलातले असं म्हणजे बुडबुडे पण कमी झालेले आहेत आणि खालची बाजू आपली छान असं फ्राय झालेली आहे आणि वरच्या बाजूने आपण पलटून घेतलेले आहेत. आणि मस्त असं सहा ते सात मिनिट आपण हे फ्रेंच फ्राईज मंद आचेवर मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर इथे बघा आपले सहा ते सात मिनिट झालेले आहेत आणि मस्त असं आपलं फ्रेंच फ्राईज तळलेलं आहे, काढून घेऊया. तर अशा प्रकारे राहिलेले फ्रेंच फ्राईज आपण तेलामध्ये तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपण सर्व फ्रेंच फ्राईज तळून घेतलेले आहेत, किती मस्त दिसतात आणि असा एकमेकांना अजिबात चिकटलेले नाहीत. तुम्ही बघू शकता एकदम सुटसुटीत असे आपले इथं फ्रेंच फ्राईज तळलेले आहेत. थंड झाल्यानंतर हे फ्रेंच फ्राईज अगदी बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे लागतात. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सर्व करूया. तर तुम्ही बघू शकताय तर अगदी बाहेर हे खूप महाग मिळतात फ्रेंच फ्राईज, तर घरामध्ये आपण कमी साहित्यात आणि सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. तर इथे बघा त्यासोबत फ्रेंच फ्राईजसोबत खायला आपण टोमॅटोचा सॉस पण घेतलेला आहे आणि मस्त अशी इथं आपली फ्रेंच फ्राईज बनवून तयार झालेली आहे. बनवून बघा, खूप भारी लागते. धन्यवाद.